बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील मर्चंडी तांडा या ठिकाणी संत सेवालाल महाराज यात्रा महोत्सव व श्री अंबाभवानी यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं बंजारा समाजाच्या वतीनं उमदी येथे कलशाची मिरवणूक काढण्यात आली. 100हून अधिक महिलांनी डोक्यावर कलश घेऊन गावातून मिरवणूक काढली. उमदी येथील मलकारसिद्ध मंदिरापासून ते जुनी ग्रामपंचायत, त्या मार्गे नवीन ग्रामपंचायत व बस स्थानकाच्या ठिकाणी अशी ही मिरवणूक झाली. त्यानंतर त्यांनी मर्चंडी तांडा या ठिकाणी विधिवत पूजा करून या ठिकाणी कलशारोहण कार्यक्रम घेतला. या ठिकाणी बंजारा समाजाचं आराध्य दैवत असलेल्या या श्री संत सेवालाल महाराज यांच्या यात्रा महोत्सव व अंबाभवानी मंदिराच्या ठिकाणी या संयुक्तपणे यात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे. उमदी येथील मर्चंडी तांडा येथील अनेक बंजारा समाजाच्या प्रमुख मान्यवरांनी या यात्रेचं नियोजन केलेलं आहे. अतिशय गाजत वाजत या ठिकाणी उमदी गावातून कलश डोक्यावर घेऊन महिलांनी कलशाची या ठिकाणी मिरवणूक काढली आणि त्यानंतर मर्चंडी तांडा या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी नेऊन कलशारोहण कार्यक्रम पार पडला. अतिशय उत्साहात बंजारा समाजाने नाचत गाचत डीजेच्या तालावर या ठिकाणी या यात्रा महोत्सवाच्या या मिरवणुकीनं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
सेवालाल यात्रा मर्चंडी तांडा उमदी येथे आता पार पडत आहे.
दरवर्षीप्रमाणे यावेळी संत सेवालाल यात्रा मोठ्या उत्सवाने बंजारा समाज एकत्र होऊन मोठ्या यात्रा आम्ही यावेळी पार पाडत आहोत. उमदी येथे पूर्ण गावात बंजारा समाजाची तालीम फेरी घेऊन सदर आम्ही अमोघसिद्ध मंदिराजवळ आलो आहोत. सदर आमची आज मर्चंडी तांडा येथे कळसारोहण मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहे, तरी सर्व ग्रामस्थ उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती आहे.
बंजारारो एक कार्यक्रम किदेचा मर्चंडी तांडे की से आपण गोर भाई बंजारा कते लगा छ ती वते लगाणी से हजर वेजाणू केन मार एक नम्र विनंती।
कळस चढार कार्यक्रम।
कळस चढार कार्यक्रम छ, सांज दी गावण्यार मेळो छ, जागरण छ। उमदी तांडा।
मर्चंडी तांडा।
उमदी मर्चंडी तांडा। ये ताणू सांज से हजर वेणू केन मार एक नम्र विनंती छ। महादेवी राठोड। और एक नम्र विनंती छ।
हमार तांडे ग्राम ये माई तांडे मर्चंडी तांडे माई हमारो गोर बंजारा समाज कार्यक्रम छ, कळस चढार कार्यक्रम छ। सांज जकोण भजना मंडळ भजना छ दी गावण्या भारताबाई अन ई जिगजणी रामू, ये दोईर भजना छ। चक डिग्री आणो करतानी हमार तांडे वडीती चक्केर वडीती नम्र विनंती।
मर्चंडी तांडा उमदी ग्राम. जय सेवालाल.
जोरती बात करा.
ಅಲ್ಲಿ ಕಳಶ ಏರ್ಸೋ ಕೆಲಸ ಐತ್ರಿ. ಅದು ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಐತಿ. ಎಲ್ಲಾರು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಎಲ್ಲಾರು ಬಂದು ಹಾಜರಾಗಬೇಕು. ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಸಮಾಜ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನೈತಿ ಅನ್ನೋದು ನೆರವೇರಿಸ್ಬೇಕು.
ಸಂಜೆ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಸಮಾಜ ವತಿಯಿಂದ ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಐತಿ.
इकडे कसं?